संजय राठोड यांना मंत्रीपद मिळू नये यामध्ये कुणाचं कटकारस्थान आहे हे सर्वांना माहिती आहे, परंतु शिंदे गटातूनच त्यांच्या नावाला विरोध होतोय. या गोष्टी आमच्या लक्षात येत आहेत. शिंदेंना भेटून आम्ही सगळ्या गोष्टी आमच्या मागण्या समजून सांगितल्या आहेत. बंजारा समाजाचा राजव्यापी चेहरा फक्त संजय राठोड आहेत, हे यापूर्वी देखील आम्ही महंत मंडळींनी सांगितलंय. समाजाचा एक मोठं नेतृत्व म्हणून आज त्यांच्याकडे पाहिलं जातं. संपूर्ण बंजारा समाज महायुतीच्या पाठीशी उभा केला होता. लोकांची भावना लक्षात घेऊन मंत्रिमंडळात स्थान द्यावं, आमच्यावर पश्चाताप करण्याची वेळ आणू नका. अडचणीच्या काळात आमचा समाज महायुतीसोबत उभा राहिलाय आणि नेहमीच राहतो. समाजाची ताकद अबाधित राहावी म्हणून संजय राठोड यांना मंत्रिपद द्यावं असं म्हणत महंत कबीरदास महाराज यांनी समाजाच्या वतीनं आपल्या भावना व्यक्त केल्या. संजय राठोड यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट होणार अशी चर्चा राज्यात होत असताना बंजारा समाज मात्र आक्रमक झालाय. समाजाने सरकारला निर्वाणीचा इशारा देत संजय राठोड यांना डावलण्यास समस्त बंजारा समाज रस्त्यावर उतरेल असं स्पष्ट केलंय. संजय राठोड यांच्या विरोधात कोण षडयंत्र रचतंय? भाजप वरिष्ठांच्या रिपोर्ट कार्डमध्ये आणि एकनाथ शिंदे यांच्या प्रगती पुस्तकात संजय राठोड खरंच नापास ठरतायत का? संजय राठोड यांना बाजूला करून कुणाला संधी मिळणार याबद्दल स्वतः संजय राठोड काय सांगतायत या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार असून त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात बंजारा समाजाचं मोठं प्राबल्य दिसून येतं. त्याच जिल्ह्यातून एकेकाळी वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री झाले. त्यांच्यानंतर संजय राठोड यांना समाजाचे एकमुखी नेतृत्व म्हणून मान्यता मिळाली. जिल्ह्यातील दिग्रस दारव्हा मतदारसंघातून संजय राठोड यांनी रेकॉर्ड ब्रेक पाचव्यांदा विजय मिळवला. ठाकरे सरकारमध्ये मंत्री असताना संजय राठोड यांना पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणावरून राजीनामा द्यावा लागला होता. भाजप पक्षानं तेव्हा संजय राठोड यांच्या विरोधात रान पेटवलं होतं. नंतरच्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली. परंतु यंदाच्या नवीन सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानं भाजप वरिष्ठांनी कठोर निर्णय घ्यायला सुरुवात केली. यावेळी मंत्रिमंडळात कलंकित चेहरे नकोयत, त्यामुळे रिपोर्ट कार्ड पाहूनच मंत्रिमंडळात स्थान देण्यात येईल अशी भूमिका घेत शिंदे गटातील चार माजी मंत्र्यांना विरोध दर्शवलाय. त्यात संजय राठोड यांचं सुद्धा नाव होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी एक एजन्सी मार्फत आपल्या नेत्यांचं प्रगती पुस्तक तयार केलं. त्यामध्ये देखील संजय राठोड नापास झाल्याची बातमी झळकली. या सर्व बातम्यांचा परिणाम बंजारा समाजावर होऊन समाजातील नागरिक, संत, महंत आता आक्रमक भाषा बोलतायत. बंजारा समाजाचं नेतृत्व संपवण्याचा घाट काही जण रचत असल्याचं लोक बोलू लागलेत. संजय राठोड जर कलंकित असतील तर मग असा कोणता राजकारणी आहे जो धुतल्या तांदळाचा आहे, असा प्रश्न आता बंजारा समाज सरकारला विचारू लागलाय. संजय राठोड यांनी आपल्या कार्यकाळात मोठा विकास निधी खेचून आणत सर्वांगीण विकासासोबत पोहरादेवीगडाचा देखील न भूतो न भविष्यती असा विकास आराखडा तयार करून त्या पद्धतीनं काम प्रगतीपथावर चालू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील संजय भाऊ यांच्यावर प्रभावित होऊन पोहरादेवी येथे आले होते. त्यांच्यामुळे संजय राठोड हे आता देशभरातील बारा कोटी जनतेचे नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. त्यामुळे संजय राठोड यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी दिग्रस ते पोहरादेवी अशी पदयात्रा काढण्यात आली होती, ज्यात हजारोंच्या संख्येनं बहुजन बंजारा समाज सहभागी झाला होता. संजय राठोड जिकडे बंजारा समाज तिकडे, त्यामुळे बंजारा समाजाचे सर्वसमावेशक एकमुखी नेतृत्व फक्त संजय राठोड आहेत. त्यांना मंत्रिपद मिळावं म्हणून संभाजीनगर शहरात देखील क्रांती चौक ते वसंतराव नाईक चौकादरम्यान सकल बंजारा समाजाच्या वतीनं पदयात्रा काढण्यात आली होती. विकास कामं करणारे संजय राठोड नापास कसे असा सवाल देखील बंजारा समाज उपस्थित करतोय. संजय राठोड यांना मंत्रिपद न मिळाल्यास राज्यात ठिकठिकाणी विखुरलेल्या एक कोटींच्या वर असलेला बंजारा समाजाचा हा अपमान आहे. याचे परिणाम येत्या काळात महायुती सरकारला भोगावे लागतील असा सूर समाजातून आवळला जातोय. दरम्यान या सर्व गोष्टींवर संजय राठोड काय म्हणालेत पाहूया. गेल्या काही दिवसांपासून माझ्या बाबतीत प्रगती पुस्तकात नापास, पत्ता कट, संजय राठोड यांना मंत्रिमंडळातून डच्चू अशा विविध बातम्या टीव्ही चॅनलवर दाखवण्यात येत आहेत. एकनाथ शिंदे आमचे नेते आहेत, ते जे निर्णय घेतील तो अंतिम राहील, पण तरीही मीडियातील बातम्या बघून मनाला वेदना होतात. राजकारणाच्या सुरुवातीपासूनच शिवसेनेसोबत काम करतोय. चार वेळा मंत्री म्हणून हजारो कोटींची विकास कामं केली आहेत. पोहरादेवी येथे सातशे वीस कोटींची कामं चालू आहेत. बंजारा विरासत हे भारतातील सर्वात चांगल्या वस्तू संग्रहालयांपैकी एक आहे. पोहरादेवीचा सर्वांगीण विकास प्रगतीपथावर आहे. यवतमाळ जिल्ह्यात अगदी ग्राउंड लेवलवर पक्ष संघटना मजबूत केली आहे. माझ्या जनता दरबाराच्या माध्यमातून अनेकांची प्रश्न मार्गी लावली आहे. मी नापास असूच शकत नाही. मीडियाला विनंती करतोय की अशा बातम्या देऊ नये, कारण काम करणाऱ्या माणसाला हा शब्द जिव्हारी लागतो. माझ्यावर दोन हजार एकवीस ला एक आरोप झाला, त्यात चौकशी निष्पक्ष व्हावी म्हणून मी स्वतः राजीनामा दिला. प्रकरणाची चौकशी झाली आणि मला क्लीन चिट मिळाली. मी पुन्हा मंत्री झालो, त्यानंतर माझ्यावर कुठलाही आरोप झाला नाही, कुठे वादग्रस्त वक्तव्य केलं नाही, त्यामुळे मी नापास होऊ शकत नाही असे माझं मत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील माझं कौतुक केलं अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करत त्यांनी मीडियाला आवाहन केलं. दरम्यान संजय राठोड यांचा पत्ता कट झाल्यास यवतमाळ जिल्ह्यातून राळेगावचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. सात पैकी पाच जागा महायुतीने जिंकल्या असून त्यात तीन जागा मिळवणाऱ्या भाजपचे संख्याबळ जास्त आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी देखील भाजप आग्रही असेल. मंत्रिमंडळाचा विस्तार उद्या चौदा तारखेला होणार असून त्यात संजय राठोड यांना खरंच डच्चू मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय राठोड हे पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री होतील का मंत्री न केल्यास महायुती सरकारला बंजारा समाजाच्या रोषाचा किती फटका बसू शकेल, यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्की कळवा.